खरं खरं असावं हे सांगायची वेगळी गरजच नाही, कारण इतका कमी वेळ झालाय सुरू होऊन की अजून तरी आम्ही एकमेकांविषयी गोडच बोलतोय. खरं मला एकूणच आयुष्यात ढील द्यायला आवडते आणि मला पतंग उडवता येत नाही, त्यामुळे मी ढील देण्याचं कामच चांगलं करू शकतो, त्यामुळे तेच आवडतं.
ओ चढा ओढी न चढवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते.
मंडळी, मकर संक्रांतीचा सण जो आहे तो मी तुमच्या आवडत्या लाडक्या मालिका कलाकारांसोबत आज साजरा करते आणि तू ही रे माझा मितवा मालिकेतील कलाकार आहेत आपल्यासोबत आणि त्यांची मकर संक्रांत देखील धमाकेदार आहे, कारण star pravah वाहिनीवरील सगळे कलाकार एकत्र मिळून हा सण जो आहे तो साजरा करतायत. काय वाटतंय, कारण या निमित्तानं सगळे एकत्र आलेले आहात. मला वाटतं star pravah वाहिनीवर सगळेच सण असे उत्साहात साजरे होतात. शर्वी, तुझा कसा राहता?
पहिल्यांदा star pravah बरोबर मी संक्रांत साजरी करतेय. बाकी सीन्समध्ये तर आपण जसे जसे सण येतील तसे सीन्स असतातच, पण अशा रीतीने अख्खा परिवार स्टार प्रवाहाच्या सगळ्या सिरियल मधले सगळे कलाकार एकत्र येऊन असं मी पहिल्यांदाच साजरी करतेय. त्यामुळे मजा येते, सगळेजण भेटतायत खूप दिवसांनी परत एकदा, त्यामुळे छान वाटतंय.
पण प्रवाहासोबतची संक्रांत ही पहिली नाहीये आशुतोष, पण या निमित्तानं नव्या मालिकेसोबतचे हे कलाकार आणि सगळी नवी मंडळी.
नाही, म्हणजे तू म्हणालीस ते अगदी खरं आहे की star pravah नेहमीच सगळ्या कलाकारांना एकत्र आणण्यासाठी, कारण प्रत्येकजण आपापल्या शूटिंगमध्ये आपापल्या शेड्यूल्समध्ये इतके बिझी असतात की खऱ्या अर्थाने ज्या कारणासाठी हे सगळे सण सुरू केले गेलेले की कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन साजरा करावा, तर हे star pravah वाहिनी सुद्धा त्यांच्या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न सातत्याने करत असते. मग संक्रांत असो, दिवाळीला तर एक मोठा इव्हेंटच होतो, गणेशोत्सवाचा एक इव्हेंट होतो, तर हे कुठलेही सण असू देत, ते कायम या सगळ्या परिवारातल्या सदस्यांना एकत्र आणून आपल्या माणसांमध्ये जो साजरा करायला लावतात आणि जे आमच्यासाठी खूप एक चेंज असतो, मजेशीर असतं, कारण रोज त्याच त्याच लोकांबरोबर आपण शूट करत असतो आणि अचानक एक सगळे सदस्य भेटतात कुटुंबातले. तर आणि अर्थात माझी पहिली वेळ नाहीये, वेगळ्या मालिकेबरोबर मी येऊन हा अनेकदा साजरा केला आहे, पण तू ही रे माझा मितवाच्या टीम बरोबर किंवा शरू बरोबर ही पहिलीच वेळ आहे माझी इथे येण्याची. सो हाही एक वेगळा आणि चांगला अनुभव आहे, त्यामुळे लुकिंग फॉरवर्ड टू it.
पण आता मालिकेमध्ये सोबत काम करत असल्यामुळे एकमेकांना छान जाणून घेता आलेलं आहे, ती मैत्रीही आहे. आपण मकर संक्रांतीला म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, बरं आजही तुम्हाला एकमेकांबद्दल गोड बोलायचं आणि ते खरं खरं असेल तर ते कोणकोणत्या गोष्टी असतील ते एकमेकांना आज सांगायचे.
हो. नाही, खरं सांगू का, नाही आता खरं खरं असावं हे सांगायची वेगळी गरजच नाही, कारण इतका कमी वेळ झालाय सुरू होऊन की अजून तरी आम्ही एकमेकांविषयी गोडच बोलतोय. खरोखर सगळं हा, ते त्याला वेळ आहे अजून, पण आता तरी
मकर संक्रांतीपर्यंत माहिती नाही.
नाही नाही, पण असा चान्स नाही मिळणार.
अजून तरी <laughs> नाही नाही, मलाही खात्री आहे, कारण शरू मुळात स्वतः इतकी गोड, कॉपरेटिव्ह आणि अत्यंत शिस्तीत काम करणारी मुलगी आहे की मला वाटत नाही तशी वेळ.
येस.
म्हणजे ज्या कारणांमुळे हा गोडवा जाऊन कडवटपणा येऊ शकतो तशी काही कारणं मला दिसत नाहीयेत इथे येतील अशी, त्यामुळे ती म्हणते असं तसंच राहील. पण हो, म्हणजे आत्ता जे काही एकमेकांविषयी गोड म्हणतोय किंवा गोड सांगतोय ते अगदी खरंच आहे आणि तेच खरं मत आहे. म्हणजे फक्त एकमेकांबद्दल नाही पण या आमच्या मालिकेतल्या प्रत्येकाबद्दलच, कारण इतकी छान भट्टी जुळून आली की आता प्रत्येक जणच त्याची मजा घेत आहे. एक नवीन टीम प्रत्येक जण अनुभवत आहे. काही लोक मालिकेतले खूप वर्षांनी स्टार प्रवाहावर पुन्हा काम करतायत, सो ते एक नवीन ऊर्जा घेऊन आले आहेत. काही लोक पहिल्यांदा स्टार प्रवाहावर काम करतात तेही आहेत. काही लोक जे आत्ताच मालिका संपले पण लगेच परत काम करतात. सो असे निरनिराळ्या प्रकारचे लोक सगळे एकत्र आलेत ज्यांची कुठे ना कुठे स्टार प्रवाहाशी आधीपासून नाळ जोडलेली होतीच आणि आता ती सगळी मंडळी एकत्र आली, त्यामुळे एक वेगळी एनर्जी, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे सेटवर, त्यामुळे अत्यंत गोड वातावरण आहेच. काही वेगळं सांगायची गरज
या सगळ्या तुझ्याबद्दल खूप छान गोड बोलल्या,
छान बोललाय बोललाय तो. <laughs> मी आताच सांगितलं की को ऍक्टर कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे माझ्या आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांबरोबर कामं केली आहेत, म्हणजे तेही खूप चांगलेच आहेत.
ते म्हणणं गरजेचं आहे.
<laughs> नाही नाही नाही, पण हे बघ, सगळ्यांबरोबरच म्हणजे काही गोष्टी असतात ज्या बिटवीन the lines कळतात, पटकन कळतात. म्हणजे वर्षभर झाल्यानंतर कळणं वेगळं आणि आत्ता इनिशियली कळणं वेगळं आहे. तर अगदी आम्ही कमी सीन्स केलेत एकमेकांसोबत, पण लगेच कळते की ओके आता हा थांबणार आहे किंवा मग मी इथे घेऊ शकते एखादं वाक्य. म्हणजे डोळ्यातनं असेल, त्याच्या बोलण्यातनं असेल, ह्या सगळ्या गोष्टी कळतात पटकन. तशा मला कळतात आता ह्याच्यासोबत. त्यामुळे को ऍक्टर, एक चांगला को ऍक्टर असं मी त्याला म्हणेन, आतापर्यंतच्या ह्याच्यातला मला आवडलेला को ऍक्टर.
आनंदी आहेस या गोड गोड बोलण्यामुळे?
मला खूपच आवडतंय हे. फक्त आधीचे जे को-ऍक्टर आहेत तेही सगळे इतके जवळचे मित्र आहेत, त्यामुळे ते जेव्हा हे बघतील तेव्हा त्यांना प्रश्न पडतीलच <laughs> खूप, कारण सगळे ऍक्च्युली सगळे खूप जवळचे मित्र आहेत. पण हे खरं आहे, म्हणजे हेच खरं आहे, त्यामुळे त्यांनी ते समजून घ्यावं, त्यांनाही असं वाटावं की कधीतरी एकत्र काम करायला मिळावं.
<laughs>
पण नाही, मला छान वाटतं.
बरं, आपण तिळगुळाचे लाडू खातो आणि फुटाणे खातो, त्या दोघांपैकी काय? मी तुम्हाला ऑप्शन्स देणार आहे आता मकर संक्रांती निमित्त, तर ते काय आवडतं? तिळगुळाचे लाडू आवडतात की ते फुटाणे?
मी खरं सांगू का, ते असं वयो परत बदलत गेले. म्हणजे मला लहानपणी फुटाणे आवडायचे खूप आणि एक जनरल अख्खं साखरेचं गोड गोड जे आवडतं आपल्याला तसं होतं. आता विचार येतो मला, नको नको फुटाणे नको. आणि मला तिळगुळ आवडतो लाडू, पण मला लाडूपेक्षा वडी जास्त आवडते. मला वडी खायला जास्त आवडते, तिळाची वडी. मला लाडवापेक्षा ती आवडते जास्त.
मलाही लाडू आणि वडी, मला तिळगुळ नाही आवडत.
नेक्स्ट is पतंग उडवायला आवडतात की मग ढील द्यायला किंवा मग तो मांजा पकडायला?
मला एकूणच आयुष्यात ढील द्यायला आवडते आणि मला पतंग उडवता येत नाही, त्यामुळे मी ढील देण्याचं कामच चांगलं करू शकतो, त्यामुळे तेच आवडतं.
खरंच मी यातलं काहीच केलेलं नाहीये, कधीच नाही केलं यातलं.
पण तरी सोपं ढील देणंच आहे, मी सांगतोय तुला.
<laughs> पण मला असं वाटतं मागून जर सपोर्ट असेल तर पुढे उडवायला काहीच हरकत नाहीये,
पतंग उडवण्यात. वा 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 वा
उत्तर मिळालेलं आहे.
त्यामुळे मी पतंग उडवेन. <laughs>
वा.
पण आता शर्वरी असेल ना की मग आपण तिला गाण्याची फरमाईश करतोच करतो. मकर संक्रांती आहे आणि पतंग उडवण्याची असतील असंख्य गाणी आहेत, तुला कोणतं गाणं या निमित्तानं?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शर्वरी कधीच नाही म्हणत नाही गाण्याला, हे मला खूप आवडतं.
आम्ही रिक्वेस्ट करतो आणि ते
आणि गावात ज्याला जे चांगलं येतं त्यांनी ते करावं, त्यामुळे बरोबर.
तेच म्हणून.
हो, हेच म्हणजे एकत्र नाही दाखवणार,
<laughs>
ते काय त्यांच्या चॅनल बाजूला ना स्प्लिट स्क्रीन मध्ये नाही दिसणार.
हम लविंग दिस.
काय यार?
हे एक्सक्लुझिव्ह आहे आपल्यासाठी, सगळं एक्सक्लुझिव्ह आहे, हेच आहे.
येस. चढा ओढी न चढवित होते, ओ चढा ओढी न चढवित होते, गबाई मी पतंग उडवित होते, गबाई मी पतंग उडवित होते, चढा ओढी न चढवित होते, ओ चढा ओढी न चढवित होते, गबाई मी पतंग उडवित होते, गबाई मी पतंग उडवित होते.
वा वा वा,
तुझ्या सुरेल आवाजाने माहोल झालेला आहे, छान मजा करा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा दोघांना.
Yes, thank you, thank you so.
thank you so much, thank you. आणि आता बाकीचे सगळे ऐकत होते, तुम्हाला हेच गाणं मिळणार.
ऑप्शन दे ना प्लीज, ऑप्शन दे ना.
ऑप्शन असेल तर देऊ नक्की.
Yes, yes, yes. <laughs>
तुम्हालाही सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, thank you.
Thank you.